ग्रॅज्युएटीचे पैसे दोन हजार सोळा पासून मिळाले नव्हते सर आठशे कोटीची थकबाकी आपल्या आशीर्वादाने तीनशे बत्तीस कोटी, कोटी रुपयाचा चेक धनादेश आज आपण माननीय महाव्यवस्थापकांच्या हातात दिला आणि तो चेक तुम्ही हातात द्यायच्या आधी त्यांच्या खात्यात पैसे देखील गेलेले साहेब एक कधीच बीएसटी वाल्याने स्वप्नात विचार केला नव्हता हो की कधी आमचे पैसे आमच्या हातात येतील मग कोविड मध्ये मुंबई पोलीस असतील पत्रकार असतील इतर व्यवस्थापन असेल आपण विरोधी पक्ष नेते होतात प्रवीण दरेकर विरोधी पक्ष नेते होते अशी जी भाजपाचे नेते होते संपूर्ण महाराष्ट्र आपण पिंजून काढला पण मुंबई सारख्या शहरामध्ये जीवनवाहिनी जिवंत ठेवण्याचं जर काम कोणी केलं तर ते बी एस टी कर्मचाऱ्यांनी केलं आणि आपण जाहीर करायला लावलं होतं की बी एस टी कर्मचाऱ्यांना कोविड म्हणून भत्ता देऊ पण तेव्हाच सरकार निष्क्रिय होत फक्त जाहीर केलं पैसे दिले नाहीत साहेब आज ते अठ्यात्तर कोटीचा चेक देखील आपल्या हस्ते आज सपोर्ट केला गेला येणाऱ्या एका महिन्यात त्यांच्या खात्यात ते देखील पैसे वर्ग केले जाणार आहेत आणि अशा अनेक गोष्टी साहेब सातशे अनैमितिक कामगार म्हणजे ज्याला कॅज्युअल आम्ही म्हणतो सोळा वर्षाचा संघर्ष आठ पाठपुरावा परंतु होत नव्हतं लोकसभेच्या निवडणुकीआधी आपण एकशे मला आठवत आहे तेव्हाचे महाव्यवस्थापक विजय सिंगल ला आपण सह्याद्रीच्या व्यासपीठावरती खुर्चीवरती कानात सांगितलं जर ते कॅज्युअल असतील परमनंट होऊ शकत नसतील तर त्यांना टेम्परवरी मध्ये कन्वर्ट करा आणि तात्काळ परमानंटच्या सगळ्या सुविधा द्या आणि ती व्यवस्था लावा हे टेम्पररीला आता सगळ्यांना परमानंटच्या फॅसिलिटी आहेत पगार देखील परमनंटचा आहे सगळ्या फॅसिलिटी परमनंटच्या मिळणार आहेत ते परमनंटच आहेत पण त्यांच्या घरामध्ये एक भीती होती की कॅज्युअल मधे आम्हाला कधी घरी तर पाठवणार नाही ना मी त्यांना रोज संध्याकाळी माझ्याकडे साहेब सायन कार्यालयात यायचे मी त्यांना सांगायचो जब तक देवेंद्र फडणवीस आहे किसी काय लाल तुमको घरपे निभायच